नमस्कार मित्रांनो, Nashik Property Mitra यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक सुंदर असा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये आपल्याला टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅट शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे पंचवटीसारख्या भागामध्ये मिळेल, जिथे जवळच आपल्याला हॉस्पिटल आणि कॉलेज, पंचवटी कॉलेजच्या अगदी समोर असलेला हा प्रोजेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. या प्रोजेक्टमध्ये टू बी एच के आणि थ्री बी एच के असे चारच फ्लॅट या ठिकाणी शिल्लक आहेत. तर रस्त्यापासून अगदी जवळ, हायवेपासून अगदी मोजक्या अंतरावर असलेला हा प्रोजेक्ट म्हणजेच कृष्णा हाईट, श्री कृष्णा हाईट्स हा प्रोजेक्ट आपल्याला बघायला मिळेल आडगाव नाक्यापासून. आणि एक्झॅक्ट सांगायचं म्हटलं तर पंचवटी कॉलेजच्या एक्झॅक्ट समोर असलेला हा प्रोजेक्ट आहे. पंचवटी कॉलेजच्या समोर आपण जावेद हबीब सलूनच्या शेजारी हा प्रोजेक्ट बघायला मिळेल. प्रोजेक्ट सात मजली आहे. सात मजल्यांपर्यंत जायला लिफ्ट आहे, चांगल्या क्वालिटीची लिफ्ट आहे. त्यातल्या त्यात ॲलोटेड पार्किंग प्रत्येक फ्लॅटला या ठिकाणी मिळणार आहे. स्टेअरकेस दिलेली आहे. स्टेअरकेसहून वरती आल्यानंतर आपल्याला टू बी एच के आणि थ्री बी एच के हे फ्लॅट्स बघायला मिळतील. बिल्डिंग अतिशय चांगल्या क्वालिटीचं बांधकाम या ठिकाणी मिळणार आहे. त्यातल्या त्यात काही फ्लॅट्स सेलसुद्धा झालेले आहेत आणि काही ठिकाणी लोकं राहायलासुद्धा आलेले आहेत, काही कुटुंब राहायलासुद्धा आलेले आहेत. तर अतिशय छान असा हा प्रोजेक्ट तुम्हाला इथे बघायला मिळेल. हवेशीर, मोठ्या मोठ्या विंडोज, मोठे मोठे रूम्स आणि मोठंसं किचन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हॉलमधून आणि बेडरूममधून असलेला आपला हा हायवेचा व्ह्यू. मुंबई आग्रा हायवे हा आपल्याला फक्त आपल्या किचनमधूनच नाही तर हॉलमधून आणि बेडरूममधून सुद्धा दिसणार आहे. तर बेडरूमला अतिशय अशी स्पेशियस विंडो तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मास्टर बेडरूम आहे, ज्या ठिकाणी अटॅच टॉयलेट आणि बाथरूम तुम्हाला मिळणार आहे. चांगल्या क्वालिटीच्या ॲम्युनिटीज, नळ आणि लाईट फिटिंग या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा बघाल तर तुम्ही तुम्हाला कळेल की अतिशय सुंदर असा हा देखावा तुम्हाला तुमच्या नजरेस पडेल. आणि हे समोर आहे पंचवटी कॉलेज, डेंटल कॉलेज आणि पंचवटी कॉलेज या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. सो एक्झॅक्ट त्याच्या समोर आहे. जर तुमची इन्व्हेस्टमेंटची जरी इच्छा असेल तरी तुम्ही या ठिकाणी फ्लॅट तुमचा गुंतवू शकता. अतिशय सुंदर असा फ्लॅट आणि लोकेशन अतिशय जवळ, हायवेपासून जवळ असा हा फ्लॅट तुम्हाला इथे बघायला मिळेल.
तर हॉलच्या उजव्या साईडला आपल्याला बघायला मिळणार आहे किचन. किचन एल शेपमध्ये आहे. त्यानंतर डबल ग्रेनाईटचं त्याला फिटिंग केले करण्यात आलेली आहे. किचनच्या पूर्ण टॉपपर्यंत तुम्हाला टाईल फिटिंग्स या ठिकाणी मिळणार आहे. किचनला एक वॉश एरिया दिलेला आहे. बाहेरसुद्धा नळाची फिटिंग आहे. किचनमध्ये सुद्धा स्वयंपाक करता करता गाड्यांची गंमत, हायवेची गंमत जम्मत या ठिकाणी बघायला मिळेल. आणि त्यातल्या त्यात हायवेचं दृश्य म्हणजे पावसाळ्यात बघायला हवं. पावसाळ्यात आणि रात्रीचं जे अतिशय मनभावक असं हे दृश्य तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. सो रात्रीचा एकांत हायवेसोबत अतिशय सुंदर असं लोकेशन तुमच्यासाठी खास. अजून एक बेडरूम आपला बघायचा राहिला मित्रांनो. तर बेडरूममध्ये जाण्याच्या अगोदर आपल्याला कॉमन टॉयलेट आणि बाथरूम या ठिकाणी लागतात. तिथेच बाहेर बेसिनसुद्धा आहे. बेसिनलासुद्धा टाईल्स फिटिंग केलेली आहे. आणि पुढे येतोय आपण आपल्या सेकंड बेडरूममध्ये. अतिशय सुंदर असा हा सेकंड बेडरूमसुद्धा या ठिकाणी बघायला मिळेल. सेकंड बेडरूम तुम्हाला जर थोडीशी शांतता हवी असेल तर तुम्ही हा बेडरूम यूज करू शकता. पुढे येतोय आपण आपल्या टेरेसवर. टेरेसवरून सुद्धा हाच देखावा तुम्हाला बघायला मिळणार आहे. दूरपर्यंत जाणारा हायवे आणि टेरेसवरचा आपला एकांत अतिशय सुंदर. हा फ्लॅट जर तुम्हाला हवा असेल तर लवकरात लवकर संपर्क करायचा व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर. टू बी एच केची किंमत आहे पंचेचाळीस लाख रुपये, थ्री बी एच केची किंमत आहे त्रेसष्ट लाख रुपये. लवकरच भेटूया पुढील प्रॉपर्टीमध्ये.